नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण निलेश लडकत यांच्या मळ्यात आलोय. गेल्या वर्षीपासून पेरू पिकासाठी टेक्नॉलॉजी वापरतात, काय फायदा झाला आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. आता आपण पाहतोय या ठिकाणी हे प्लॉटला. नमस्कार, अ, तुम्हाला केरन टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं काय फायदे जाणवले?
नमस्कार. अ, साधारण एक वर्षापासून मी वापरतोय, तर हे ते साधारण दुसरं वर्ष आहे.
हां. हं.
तर केरन टेक्नॉलॉजी वापरल्यापासून साधारण अ, झाडाची ग्रोथ चांगल्या क्वालिटीची झाली आणि झाडाची मुळी किंवा अपटेक करण्याची ताकद झाडाची वाढली.
हं. हं.
आणि यावर्षी टेम्परेचर भरपूर असल्यामुळं बाकीच्या बागांना सेटिंगचा प्रॉब्लेम बऱ्याच जणांनी सांगितलं की सेटिंग नाही की का झालं, तर आपण अ, यावर्षी बी आणि गेल्या वर्षीपासून वापरतोय, तर झाडाची क्वालिटी वाढली, मालाची क्वालिटी चांगली झाली.
हं. हं. आता आपण पाहतोय सेटिंग कसं जाणवतंय तुम्हाला हो?
आणि सेटिंगचे एक एक चांगल्यापैकी एक नंबर सेटिंग झालेलं आहे आणि मालाची क्वालिटी बी चांगली आहे. आणि या वर्षी टेम्परेचर वाढल्यामुळं बर बऱ्याच बागांना प्रॉब्लेम आला. तर यांना एक बाकीचे लोक सांगतात की बा सेटिंगला काय अडचण नाही आली तुम्हाला, कशासाठी नाही आली, काय वापरलं तुम्ही?
हं.
तर या वर्षी आणि गेल्या वर्षीपासून आपण बॉस वापरलेला आहे, तर त्याच्यामुळं झाडाची मुळी बी चांगली चालली आणि फळाची क्वालिटी चांगली वाढल्यामुळं आपल्याला दरसुद्धा चांगल्यापैकी मिळालेले आहेत आणि झाडाला भरपूर माल यावर्षी बी सेटिंग झाला.
बॉस वापरताय, आता ब- आज प्रत्येक झाडा पाहतोय आपण, हे म्हणजे किती फळं आहेत बरं
साधारण दीडशेच्या आसपास, दोनशे किंवा दीडशे सरासरी आहे झाडाला, प्रत्येक झाडाला.
झाडाला? बरोबर.
हो, आणि क्वालिटी बी चांगल्यापैकी आहे मालाची.
तुम्ही समाधानी आहे?
हो, समाधानी म्हणजे यावर्षी टेम्परेचर बऱ्याच लोकांना सेटिंगच झालेलं नाही, छाटणी घेतलेली परत दुसरी, पण मला काही गरज वाटली नाही छाटणीची, कारण माल आपल्या समाधानापुरता भरपूर आहे.
हं, हं. ओके, धन्यवाद सर.